तुझी समाजात बदनामी करेन, तुझ्या अंगावर गाडी घालेन, मला माझ्या जीवाला धोका नकोय म्हणून मी जगन्मित्र कार्यालयात असणारी 15 लाख रुपयांची रोकड शिवराज बांगरला दिली. यानंतर आम्हाला त्रास देऊ नकोस अशी विनवणी आम्ही त्याला केली. मगरीच्या डोळ्यातले अश्रू किंवा मगरमच्छ के आंसू असा एक वाक्प्रचार मराठी आणि हिंदीत प्रसिद्ध आहे. आता वरची वाक्य ही वाल्मिक कराडची आहेत आणि त्याला कोणीतरी त्रास देतंय असं त्याचं म्हणणं आहे. नाही नाही, हे आम्ही नाही म्हणत आहोत, तर 3 जानेवारी 2024 रोजी गणेश उगले या walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्या जगन्मित्र कंपनीत काम करणाऱ्या टायपिस्ट व्यक्तीनं परळी शहर पोलीस ठाण्यात ही तक्रार दिली आहे. त्याची कॉपी घेऊन टाकच्या हाती लागली आहे. त्या FIR मध्ये वेळ पाहिलीत तर रात्री 12 वाजून 12 मिनिटांनी हा FIR नोंदवण्यात आलाय. ज्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय तो shivraj bangar याच्या नावाचाही उल्लेख इथे आपल्याला पाहायला मिळतोय. तक्रारदार गणेश उगले आपल्या तक्रारीत असं म्हणतात की मी जगन्मित्र कार्यालयात कार्यरत असल्यामुळे आणि तिथं shivraj bangar येत असल्यामुळे मी त्यांना ओळखतो. त्या दिवशी बांगर कार्यालयात आले आणि मला म्हणाले की मी वाल्मिक कराडशी बोललोय आणि त्यांनी मला 15 लाख रुपये देण्याचं कबूल केलंय. त्यावेळेस मी वाल्मिक कराडला फोन केला असता walmik karad काय म्हणाला की मला माझ्या जीवाला धोका नकोय, shivraj bangar हा समक्ष भेटून किंवा व्हॉट्सअप कॉल करून मला धमकी देत होता, तुझी समाजात बदनामी करेन, तुझ्या अंगावरती गाडी घालेन. वाल्मिक अण्णाच्या सांगण्यावरून मी कार्यालयात असणारी 15 लाख रुपयांची रोकड बांगर यांना दिली. आता याच FIR मध्ये पुढे असं सांगण्यात आलंय की बांगर पुन्हा पुन्हा पैसे मागणार याची भीती आम्हाला वाटते आणि त्यामुळे नाईलाज म्हणून आम्ही पोलीस ठाण्यात प्रथम खबर अहवाल किंवा FIR दाखल केलं. आता हा shivraj bangar कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचीही माहिती देतोच, मात्र त्याआधी या FIR मुळे धनंजय मुंडे आणि walmik karad एकत्र काम करत होते किंवा भागीदार होते हे स्पष्ट होतंय, हे लक्षात घ्या. आता येऊ हा shivraj bangar कोण यावरती, मात्र त्यापूर्वी अंजली दमानिया यांनी एक्स या माध्यमावरती एक पोस्ट टाकली आहे, ती पोस्ट सुद्धा पहा. या पोस्टमध्ये अंजली दमानिया बरंच काही सांगतात आणि पुढे म्हणतायत की कराडला कोणी धमकी देऊ शकत होतं हे माझ्या बुद्धीला पटतच नाही. अंगावर गाडी घालून मारेन अशी धमकी कराडला बांगरनं दिली आणि कराडही त्या धमकीला घाबरला हे तुमच्या माझ्या बुद्धीला सुद्धा न पटणार आहे, हेही लक्षात घ्या. म्हणजे बीडच्या आकाला, ज्याच्यावर त्याच्या आकाचा आशीर्वाद होता, जो बेताज बादशाह म्हणून बीडवरती हुकूमत करत होता, अशा वाल्मिक कराडला shivraj bangar सारखी एक राजकीय नेता जो ज्याची धड ओळख सुद्धा महाराष्ट्राला नाही, तो धमकी देतो आणि केवळ धमकी पायी कराड त्याला 15 लाख रुपये देतो. बरं, बांगरला पैसेच हवे होते तर फक्त 15 लाखांची मागणी तो का करेल हाही प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. म्हणजे खंडणीच मागायची होती तर ती काही कोटींची मागितली गेली असती की, आणि कराड इतका त्याला घाबरत असता तर त्याने ती दिलीही असती. असो, बीडचा बिहार झालाय हे आम्ही याआधी सुद्धा सांगत आलो आहोत. आता पहा हा shivraj bangar आहे तरी नेमका कोण? बीडच्या सौदानाचा रहिवासी आहे, BSc B.Ed पर्यंत शिक्षण झालंय, 2008 पासून राजकारणात सक्रिय आहे, मात्र कुठच्याच पक्षात फार काळ रुळला नाही. शिवसेनेत विद्यार्थी सेनेतनं त्याने राजकारणात प्रवेश केला. वंचित, मनसे, BRS आणि शरद पवार गट असा त्याचा आजवरचा प्रवास आहे.
2019ला जयदत्त क्षीरसागरांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यानं सेना सोडली, कारण क्षीरसागर परिवाराशी असलेलं त्याचं वैर. 2019ला बांगरनं फेटा घालणार नाही अशी शपथ घेतली. त्यानंतर बहुजन जिल्हाध्यक्ष म्हणून 2022ला त्याची निवड झाली. मात्र त्यांनी वंचितलाही सोडचिठ्ठी दिली आणि ते सांगताना, सोडचिठ्ठी देताना माझं वैर बडव्यांशी आहे असं विधान त्यांनी केलं आणि वंचित सोडली. मग मुंबईत जाऊन त्याने मनसेत प्रवेश केला, मात्र तिथे सुद्धा काही फार त्याच्या हाती लागलं नाही. मग त्यांनी ठाकरे गटात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो नाकारण्यात आला. आणि त्यानंतर एप्रिल 2023ला त्यांनी BRSमध्ये राज्य समन्वयकाची जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न केला, मात्र 4 महिन्यातच BRSमधनं सुद्धा त्याला बाहेर काढण्यात आलं. ऑगस्ट 2023मध्ये त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. आता याच बांगर विरोधात मारहाणीचे अनेक गुन्हे दाखल आहेत. ऊसतोड मजुरांना मारहाणीचे गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. शासनाविरोधात काम करतो म्हणून MPDAची कारवाई सुद्धा त्याच्यावरती झाली होती आणि त्यात तो हर्सूल कारागृहात 7 महिने होता. जून 2024मध्ये त्याची आणि कुंडलिक खाडेची एक ऑडिओ क्लिप ज्यात बांगर धनंजय मुंडे यांना धमकी देत होता ती व्हायरल झाली होती. मात्र यातला आवाज माझा नाही असा त्याने दावा केला होता. ही सगळी प्रकरणं बांगरचा इतिहास सांगणारी आहेत. मात्र ते पैसे जे मागितले होते ते माझेच आहेत असंही बांगर सांगतोय. 2020 साली आमच्यात एक व्यवहार झाला होता आणि त्यातली ही रक्कम असल्याचंही बांगर मान्य करतोय. आता या व्यवहारातले उरलेले पैसे द्यावे लागू नये म्हणूनच ही तक्रार दाखल करण्यात आल्याचंही बांगरचं म्हणणं आहे. आता मूळ प्रश्न असा आहे की बीड जिथं वाल्मिक कराडचं राज्य होतं तिथं अंगावरती गाडी घालेन अशी धमकी बांगरनं दिली आणि त्याला आका म्हणा किंवा अण्णा घाबरला आणि त्यांनी लगोलग 15 लाख रुपये देऊ केले, हे तुम्हाला सुद्धा पटतं का? म्हणजे ज्यानं बीडमध्ये इतक्या जणांना हाल हाल करून मारलं, कोळशाच्या राखेत साम्राज्य उभं केलं, ज्याला राजकीय आशीर्वाद होता तो the walmik karad एका छोट्याशा धमकीला घाबरला आणि त्याने पैसे देऊ केले, हे तुम्हाला पटतंय का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.